बाबासाहेबांच्या पुतळ्याचे जोरदार स्वागत करणार, यड्राव येथील बैठकीत निर्णय. नमस्कार, आपण पाहत आहात महायुद्ध टीव्ही. यड्राव प्रतिनिधी. शिरोळ तालुक्यातील यड्राव येथे नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत एकमताने निर्णय घेण्यात आला की 28 सप्टेंबर रोजी जयसिंगपूर शहरात होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आगमन सोहळ्याला यड्राव व परिसरातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून पुतळ्याचे जोरदार स्वागत करतील. गेल्या 50 वर्षापासून प्रत्येक भीमसैनिकाचे स्वप्न असलेला हा ऐतिहासिक क्षण अखेर साकार होत असून प्रत्येक भीमसैनिक आपल्या कुटुंबासमवेत या सोहळ्याचा साक्षीदार होणार आहे. बैठकीत माजी सरपंच उल्हास भोसले व ज्येष्ठ नेते रंगराव कांबळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की हा सोहळा शांततेत, भव्यतेत आणि ऐतिहासिक ठरेल. सर्वांच्या दृष्टीने एकजुटीने सहभाग नोंदवावा व बाबासाहेबांच्या पुतळ्याचे स्वागत अभूतपूर्व करावे. विशेष म्हणजे ज्योतीच्या आगमनावेळी ग्रामस्थांच्या वतीने मुख्य चौकात जोरदार स्वागत करण्यात येणार आहे. बैठकीत अक्षय भोसले, उत्तम जगताप, दत्तात्रय साये, सुधीर आदमाने, प्रशांत आदमाने, बसापा पुजारी, प्रमोद कांबळे, सौरभ पाटणकर, स्नेहल पाटणकर, रोहित कांबळे, स्वानंद भोसले, नितीन हेगडे, राहुल माने, शीलरत्न कांबळे, निखिल कांबळे यांच्यासह परिसरातील भीमसैनिक, मातंग, बौद्ध व विविध समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 28 सप्टेंबर रोजी भव्य पुतळा आगमन सोहळ्याचा जयसिंगपूर शहरात इतिहास घडणार आहे. अशा सामाजिक बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. महायुद्ध टीव्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.